सुनील यांना देतो प्लेअर ऑफ the match. घ्या. खोपोली संघाने प्रवेश केला फायनल मध्ये. सुरू करा लगेच, विनंती असेल आपल्याला. टॉस जिंकला बामणडोंगरी संघाने आणि डिसिजन घेतला या संघाने फिल्डिंगचा. 2 षटकांचा सामना आहे. आघाडीची जोडी सांगडी करून उतरले मैदानावर. 2 षटकाचा हा सामना आहे. मागच्या सामन्यामध्ये 12चं टार्गेट होता आणि तो सामना सहज जिंकला खोपोली संघानं. तर दोन्ही संघात जरा एक्स्ट्रा प्लेअर आला तर बरं पडेल. यस, पहिला षटक दोन षटकामध्ये किती धावा बनवल्या जातील? आशिष स्ट्रायकर एंडला आणि वैभव. पहिला चेंडू जीतला पाहतोय, वेगवान चेंडू, प्रहार करण्याचा प्रयत्न होता, धाव सोडण्याची तयारी. संपाय सिग्नल बाईच्या स्वरूपाने ही धाव मिळेल. पहिल्या चेंडूवर जीतच्या अंडर 25 बामणडोंगरी विरुद्ध सांगडे असा सामना सुरू आहे. ज्या पहिल्या दिवसातील सामना पेंडिंग होता आणि तो इथे आपण खेळवतोय या स्पर्धेच्या माध्यमातून. जीत खोत पहिलं षटक, धावा धावफलकावरती 1 या 2 षटकामध्ये बामणडोंगरी विरुद्ध टार्गेट सेट करायचं. वैभव स्ट्रायकर एंडला, जीत खोत नेक्स्ट बॉल. खोलात टाकलाय, प्रहार करण्याचा प्रयत्न, झेल होणार का? क्षेत्ररक्षक रेडी आणि पकडलाय झेल. पहिला धक्का, 2 चेंडू 1 गडी बाद, धावसंख्या आहे ती 1. सांगडे विरुद्ध बामणडोंगरी. जीत बॅटिंग लाईनअप मध्ये आशिष, वैभव, अमित बोपीला पाहतोय क्रमांक 3 वर सरकलाय. सांगडेसाठी चांगली फाईट स्कोर धावसंख्या उभी करावी लागेल टीम सांगडेला, कारण समोर आव्हान आहे ते बामणडोंगरी संघाचं. स्पर्धेतील काही महत्वाचे सामने बाकी आहेत आणि याचा आनंद घेत असताना आमचे काही प्रेक्षक वर्ग, त्यांचं सहर्ष स्वागत. तर अमित सरकला 2 चेंडू नंतर धावा 1, 1 गडी बाद सुद्धा आहे. फायनल मध्ये पोहोचलेला संघ आपण या अगोदर पाहिलं. जीत खोत धावसंख्या धावफलकावरती टोटल 1 गडी बाद 1. अमित भोपी स्ट्रायकर एंडला, वेगवान चेंडू बॅटमध्ये आला नाही, मात्र पंच इशारा करते डिक्लर झोन मध्ये. 3 चेंडू नंतर धावसंख्या येते 2. 3 चेंडू नंतर 2 धावा धावफलकावर, एकूण धावसंख्या 2. पुढचा चेंडू Jeet Khot, right arm over the विकेटनं striker एंडला आशिष. ओ वेगवान चेंडू बीट होतोय, डॉट बॉल आणि या चेंडूवर कोणती धावसंख्या नाहीये. बॅटिंग करत असताना सांगडे टीम, जो पेंडिंग सामना होता तो आपण आता खेळवतोय. यातून कोणता संघ जिंकेल? 4 चेंडू धावा धावफलकावरती 2 आहे. पाचवा चेंडू, फटका चांगला आहे मात्र टिकलर झोन मध्ये सिंगल मिळेल. 5 चेंडू नंतर बॅटिंग करताना सांगडे पूर्वार्धामध्ये आणि एकूण धावा आहे ते 3.
बाळू शेळके यांचं इथे आगमन झालं. आधीचे ऑलराऊंडर आहेत. आज रविवार सुट्टी आहे. पनवेल महानगरपालिकेचे कर्मचारी आणि आज रविवार सुट्टीचा दिवस मॅचला एन्जॉय करताना. धावसंख्या 3, लास्ट बॉल, टोटल रन्स 3. काही वेळातच स्पर्धेचा निकाल तुमच्या समोर स्पष्ट होईल. Yes, umpire signal, leg byes, over complete आणि एक ओव्हर नंतर बॅटिंग टीम सांगडे आणि एकूण धावसंख्या धावफलकावरती टोटल 4. 4 धावा आहेत. सेकंड ओव्हर क्रिश. पहिला चेंडू खाली राहिले, आशिषला उभं ठेवले, डॉट बॉल. चेंडू शिल्लक 5, धावा धावफलकावरती 4. सांगडे विरुद्ध बामणडोंगरी. चेंडू शिल्लक आहेत 5 आणि धावांची गरज आहे. आशिष कडून ती अपेक्षा, अमित कडून ती अपेक्षा एक चांगल्या खेळाची. हो, पूल जरूर केला मात्र डिक्लर झोन मध्ये सिंगलच मिळेल. चेंडू शिल्लक 4 आणि धावा धावफलकावरती 5. 5 रन्स, 5 धावा आहेत धावफलकावर. अजूनही 4 चेंडूंचा खेळ बाकी. क्रिश तर धावसंख्या धावफलकावरती 6. हो, गुड बॉलिंग. धाव चोरण्याची तयारी नाहीये, पंचांचा इशारा सुरक्षित. आता चेंडू शिल्लक. अंपायर सिग्नल बॅटच्या स्वरूपाने या धावा नक्कीच मिळतील. धावसंख्या टोटल 7, 7 रन्स. तर 3 चेंडूंचा खेळ बाकी, धावा धावफलकावरती 7, 7 रन्स. पुढचा चेंडू. ओ, अंपायर सिग्नल नो बॉल. अजूनही या षटकातील काही चेंडूंचा खेळ बाकी. क्रिश गोलंदाजी करतोय टीम सांगडेसाठी, मात्र या एका धावेने धावफलक पुढे सरकेल. टोटल रन्स आतापर्यंत टीम सांगडे संघाची धावसंख्या एकूण धावा 9. चेंडू शिल्लक असतील. आता क्रिशचे 2 चेंडू बाकी आहेत. एक व्हाईट बॉल पाहिलं. 9 धावा आहेत धावफलकावर. अजूनही 2 चेंडूंचा खेळ बाकी. अजूनही 1-2 मोठे फटक्यांची गरज आहे सांगडे संघाला, जेणेकरून फाईट स्कोर उभा होईल आणि ती तयारी इथे सुरू आहे. धावसंख्या धावफलकावरती 9, 9 रन्स. यस, फटके कनेक्ट होत नाही. अमित तो प्रयत्न अगदी स्टार्ट पासून करतो, मात्र आता शेवटच्या चेंडूवर अमित भोपी सामना करेल गोलंदाज क्रिशचा. धावा धावफलकावरती 10, 10 रन्स. शेवटचा चेंडू क्रिश अमितसाठी. एक मोठा फटका हवा आहे टीम सांगडेला. 10 धावा आहे, 10 रन्स. बामणडोंगरी अंडर 25 आणि त्यांच्या विरुद्ध सांगडे 10 धावा झाल्यात. ओ, डिक्लर झोन मध्ये धावसंख्या 11 आणि 12चं टार्गेट विजयासाठी दुसऱ्या अंकामध्ये खेळणाऱ्या बामणडोंगरी अंडर 25 संघाला. चला फिल्डिंग लावून घ्या लगेच, 12ची गरज.
तर सामना सुरू होईल. 12 धावेचं टार्गेट. आशिष पहिला चेंडू. हो, नक्कीच फटका खेळण्यासाठी प्रयत्न केला होता आर्यने. शुभमे बॅटिंग करताना सलामीवीर जोडी. विजयासाठी 12 धावेचं target. Ashish good bowling, dot ball. या मॅच मध्ये नक्कीच कमबॅक करून देतील टीम सांगडे संघाला. 2 चेंडू डॉट. नॉन स्ट्रायकर एंडला शुभम, नॉन स्ट्रायकर एंडला शुभम आहे आणि आर्यन 2 चेंडू आर्यन डॉट खेळलाय. पुढचा चेंडू आशिष. फायनल मध्ये पोहोचलाय धाकटी पंढरी 40+ खोपोली हा संघ. आशिष पुढचा चेंडू सांगडे विरुद्ध अंडर 25. ओ गुड बॉलिंग. 3 चेंडू मध्ये काहीच करून दिलं नाही आणि आता 12 धावेसाठी नाकी 9 आणेल का टीम सांगडे? एक क्वालिफाय टीम बामणडोंगरी सिद्धार्थ बामणडोंगरी संघ सुद्धा क्वालिफाय झाला. आशिष 3 चेंडू डॉट. हा फटका लॉफ करतोय डीप कडे. डिसिजन येईल 6, 6 धावा आहेत. षटकार. एक फटका हवा होता आणि ती तयारी दाखवत असताना आर्यन. आतापर्यंत धावसंख्या आपण पाहिली, टोटल धावसंख्या 6, 6 रन. चौथ्या चेंडूवर आलेला हा षटकार. धावसंख्या धावफलकावरती 6. पुढचा चेंडू आशिष. गुड बॉलिंग. एक खराब चेंडू मॅच मध्ये खूप काही सांगून गेला, मात्र अंपायर सिग्नल व्हाईट बॉल. 7 धावा आहेत. थोडा आता धावा 8 डिक्लर झोन मध्ये. आशिषला आतापर्यंत पाहिलं 3 चेंडू डॉट, टोटल 8 रन्स, 12 धावेचं टार्गेट. अंडर 25. ओ या चेंडूला खेळून काढले डीप कडे, फिल्डर रेडी आहे. नक्कीच एक धाव निघालेत. 2 धावेसाठी प्रयत्न नक्कीच होईल आणि धावा मिळतील 2. दोन्ही धाव फलक पुढे सरकले. एकूण धावा आहेत त्या 10, 10 रन्स. शेवटचा चेंडू, 12 धावेचं टार्गेट. सुरुवातीचे 3 चेंडू डॉट आले होते, मात्र त्यानंतर आर्यनच्या बॅटमधून षटकार.
ओ गुड स्ट्रोक आणि या षटकार, मॅच फिनिश. सामना जिंकलाय तो अंडर 25 बामणडोंगरी संघानं. आता Siddharth 11 Bamandongri qualify, may be आता एक फायनल मॅच होईल. प्लेअर ऑफ the match आपण देऊया जीत खोत, 4 धावेचे षटक आणि त्याला देतो आपण प्लेअर ऑफ the match.